2 वर्षांच्या चिमुरडीचे अपहरण उघड, तिघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. धाराशिव जिल्ह्यातील गुन्हे शोधण्यात सतत तत्पर असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. पुणे शहरातील भारती विद्यापीठ पोलीस ठाणे हद्दीतून अपहरण करण्यात आलेल्या अवघ्या 2 वर्षांच्या चिमुरडीचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहितीच्या आधारे तीन आरोपींना ताब्यात घेण्यात यश आले आहे. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, प्रभारी पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, पोलीस हवालदार विनोद जानराव, समाधान वाघमारे, नितीन जाधव, पोलीस नाईक बबन जाधव, चालक मेहबूब अरब यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. पुण्यातून 2 वर्षांची कोमल धनसिंग काळे हिचे अपहरण झाल्याची माहिती पुण्यातील पोउनी निळेश मोकाशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिली होती. यावर तात्काळ हालचाल करत तुळजापूर येथील सुनील सीताराम भोसले यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने व त्याचे दोन साथीदार शंकर उजण्या पवार आणि शालूबाई काळे यांनी मिळून अपहरण केल्याची कबुली दिली. पथकाने लगेच लातूर जिल्ह्यातील हासेगाव येथे जाऊन अपहृत कोमल हिला सुखरूप शोधून ताब्यात घेतले. सर्व आरोपींना पुणे पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. ही धाडसी आणि तात्काळ कार्यवाही करणारी कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेच्या कुशल नेतृत्व व सामूहिक प्रयत्नाचे फलित आहे.